जसं ठेल्यावर मिळतो सेम टू सेम तसंच वडापाव आज आपण बघणार आहोत. चला तर आता रेसिपी सुरू करू. अगोदर आलू घेतले आहे आणि कुकरमध्ये आलू आणि पाणी टाकून घेत आहे आणि हे दोन तीन शिट्ट्या व्हायला गॅसवर ठेवणार आहे. सेम टू सेम आपण सगळ्याच गोष्टी पाहणार आहोत. ठेल्यावर जसं मिळतो तसंच चटणी वगैरे सगळ्याच गोष्टी. दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत कुकर गॅसवर ठेवला आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. अगोदर मी गोडलिंबाचा पाला, दोन तीन लसणाच्या कड्या, छोटासा अद्रक आणि चार पाच मिरच्या घेतल्या आहे. असं बारीक बारीक मिरच्या कट करून घेत आहे आणि अद्रक आणि लसूणचा पेस्ट करणार आहे. म्हणजे पेस्ट टाकलं तर जास्त चवीला चांगलं वाटणार. तुम्ही बारीक कट करूनसुद्धा टाकू शकता. आपले आलू शिजले होते. अगोदर मी थंड करून घेतला आहे, पाणी थंड टाकून. थंड होतपर्यंत मी साईडला ठेवला होता. आता त्याचे सगळे साल काढून घेत आहे. अशा प्रकारे सगळी रेसिपी करा, म्हणजे एकदम परफेक्ट ठेल्यावर होतो तसाच वडापाव होणार आपला. मी यात सगळ्याच गोष्टी सांगली आहे. चटणी कशी बनवायची, हिरवी चटणी कशी बनवायची, आपली मोकळी लाल चटणी कशी बनवायची, सगळ्याच गोष्टी. आलू शिलून झाले आपले, गरम होता त्यामुळे मी मॅशरच्या मदतीने आलू बारीक करून घेत आहे. भांडा थोडा छोटा घेतला होता प्लेट, त्यामुळे थोडासा त्रास होत होता, पण करून घेतला. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल थोडासा गरम झाला की यात मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता टाकला की त्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा. याला छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपण बारीक चिरली होती ते मिरची टाकायची आणि हे सगळे थोड्या वेळ म्हणजे अर्धा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत याला छान भाजून घ्यायचा. त्यानुसार त्यानंतर हळद थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे यात, एकदम थोडाच, कारण आपण प्रत्येक गोष्टीत थोडं थोडं मीठ टाकणार आहोत, त्यामुळे एकदम परफेक्टच टाका, म्हणजे खूप जास्तही नको, लगे तर कमी राहिलं तरी चालेल. त्यानंतर मॅश केलेले आलू यात टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि अशा प्रकारे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून सगळं असे मिक्स करून घ्यायचं छान पद्धतीने. आपली भाजी झाली आहे रेडी.
म्हणजे आपला मसाला मसाला काढून थंडा करून घ्यायचा. अशा प्रकारे थंड झाला की मग आपण कोणताही शेप तयार करून ठेवू शकतो. म्हणजे तुम्हाला जर गोल वडापाव पाहिजे असेल, गोल वडा, तर गोल करा. मला थोडा पावमध्ये बसेल त्यानुसार पाहिजे होता, त्यामुळे मी असं प्लेन प्लेन घेतला. त्यानंतर बेसन घेतलं आहे, थोडी हळद आणि एक चमच तिखट. तिखट खूप जास्त नाही लागत, त्यामुळे मी एक चमच घेतला. चवीनुसार मीठ आणि याला पाणी टाकून छान याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त गाढाही नाही पाहिजे आपल्याला आणि खूप जास्त पातळही नाही पाहिजे. थोडा गाढा असला तरी चालेल, पण पातळ तर नाहीच पाहिजे. त्यामुळे थोडा थोडाच पाणी टाका, म्हणजे व्यवस्थित होणार. लागलं तर नंतरसुद्धा आपण टाकू शकतो. नंतर या पद्धतीने आप मी तेल गरम करायला ठेवला होता अगोदर. या पद्धतीने आता आपले वडे टाकत आहे. अशाच पद्धतीने आपले सगळे वडे काढून घ्यायचे आहे आपल्याला. बघू शकता कलर वगैरे कसा आहे. आपले वडे झाले रेडी की त्याचा कलर चेंज होतो. थोड्या वेळ प इकडे तिकडे पलटून घेत राहायचा. झाले की मग आपण झाऱ्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा. अशा प्रकारेच आपल्याला सगळे वडे काढून घ्यायचे आहे. आपले वडे झाले की त्यानंतर अशा पद्धतीने आपण जसे पकोडे काढतो बारीक बारीक, त्या पद्धतीने बेसनाचं असं बारीक असे छोटे छोटे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. दोन लसणाच्या कड्या आणि जे लाल मिरची असते वाळलेली ते दोन घेतली आहे. पावसामुळे ते एकदम सॉफ्ट झाली, ते तुटत पण नव्हता. थोडासा जिरा आणि चवीनुसार मीठ. मी अगोदर पण सांगितला होता का मीठ कमी कमीच टाका, म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीत मीठ टाकतो, खारट होऊ शकते, त्यामुळे थोडा मीठ कमी असला तरी चालतो. आपण आता याला बारीक करून घेतला. बघू शकता आपली लाल चटणी तयार झाली आहे. आता आपण ग्रीन चटणी बनवत आहोत हिरवी. लसूण दोन, थोडासा सांबार, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा मीठ, यालासुद्धा बारीक करून घेतला आहे. त्यानंतर पाव असे चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं. मी घाई गडबडीत पूर्णच कट करून घेतला होता. असं चटणी ग्रीनवाली लावून घ्यायची त्यानंतर याच्यात आपली जे रेड चटणी केली होती ते असं भरून घ्यायचा. त्यानंतर यात वडा ठेवायचा आणि घी किंवा तूप म्हणजे बटर वगैरे लावून तुम्ही शेकून घेऊ शकता. पण माझ्या हसबंडला फक्त गरम करून पाहिजे होता, बटर वगैरे नव्हता पाहिजे. अशा प्रकारे आपला रेडी झाला आहे वडापाव. आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा.